नमस्कार, मी ज्योती जयंतराव आळंदकर, राहणार लातूर. मी शब्द वल्लरी ह्या यूट्यूब चॅनलसाठी हे माझं स्वरचित गीत सादर करत आहे. ह्या गीताचं शीर्षक आहे वद वद जिव्हे Shriram. वद वद जिव्हे Shriram Shriram, स्वहित साधण्या एकची नाम. वद वद जिव्हे Shriram Shriram, स्वहित साधण्या एकची नाम. मंथरा शिरली बुद्धी फिरली, मंथरा शिरली बुद्धी फिरली, निर्मळ वृत्ती गढूळ झाली. सदवृत्तीला मिळे विराम, स्वहित साधण्या एकची नाम. वद वद जिव्हे Shriram Shriram. दशरथ हरले काही ना उरले, दशरथ हरले काही ना उरले, रघुवंशी प्रारब्ध पालटले, रघुवंशी प्रारब्ध पालटले. चैतन्या विना अयोध्येचे धाम, चैतन्या विना अयोध्येचे धाम, स्वहित साधण्या एकची नाम. वद वद जिव्हे Shriram Shriram. केवट तरला आशिष मिळाला, केवट तरला आशिष मिळाला, निषाद सुग्रीव सख्यत्व पावला, निषाद सुग्रीव सख्यत्व पावला. मारुती हृदयी विराजित राम, मारुती हृदयी विराजित राम, स्वहित साधण्या एकची नाम. वद वद जिव्हे Shriram Shriram.
उद्धार अहिल्याचा शबरीचा, उद्धार अहिल्याचा शबरीचा, निपात केला दुष्ट दानवांचा. सेतुबंध सागरी रामेश्वर राम, सेतुबंध सागरी रामेश्वर राम, स्वहित साधण्या एकची नाम. वद वद जिव्हे Shriram Shriram. रावण मारिला बिभीषण तारीला, रावण मारिला बिभीषण तारीला, वाली मर्दुनी अंगद युवराजीला. अयोध्ये सियाले सीताराम, अयोध्ये सियाले सीताराम, स्वहित साधण्या एकची नाम. वद वद जिव्हे Shriram Shriram, स्वहित साधण्या एकची नाम. आनंद सोहळा वर्णू मी किती, आनंद सोहळा वर्णू मी किती, अयोध्या धामी येती रघुपती, अयोध्या धामी येती रघुपती. हेमज्योती मनी राजा राम, हेमज्योती मनी राजा राम, स्वहित साधण्या एकची नाम. वद वद जिव्हे Shriram Shriram, स्वहित साधण्या एकची नाम, स्वहित साधण्या एकची नाम, स्वहित साधण्या एकची नाम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.